नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. 40 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर 96 पट्टेधारकांना हक्काचे पट्टे वितरित. उमरेड विधानसभा क्षेत्रातील राजू पारवे यांच्या प्रयत्नांना यश. उमरेड विधानसभा क्षेत्रातील सुरगाव, खापरी, उंदरी या गावातील 96 कुटुंबधारकांना माजी आमदार राजू पारवे यांचे अथक प्रयत्नानंतर अखेर स्वतःच्या मालकीचे हक्काचे पट्टे आज वितरित करण्यात आले आहे. ग्रामपंचायत सुरगाव अंतर्गत येणाऱ्या सुरगाव, खापरी, उंदरी येथील नागरिकांना राजू पारवे आमदार असताना हक्काचे पट्टे मिळावे यासाठी त्यांनी राजू पारवे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. 40 वर्ष अतिक्रमणित मकानात वास्तव्य करणाऱ्या कुटुंबाची माजी आमदार राजू पारवे यांना दया आली आणि शासन स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर 96 कुटुंब प्रमुखांना त्यांचे हक्काचे पट्टे आज आयोजित केलेल्या समारंभात वितरित करण्यात आले आहे. यावेळी क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम, माजी आमदार राजू पारवे, सभापती गीतांजली नागविडकर, जिल्हा परिषद सदस्य सुनीता ठाकरे, BDO Nitesh Mane, sarpanch Surekha Gadbail, उपसरपंच रंगराव कुंबरे यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज.